मुलींना मोबाईल पाठीमागे डाऊट येतो तरी सुद्धा आपण तीनशे रुपये भाडं घेतोच त्यांना.
कवाडणीचे चांगला ड्रेस घातलाय जरा.
चार्जेस त्यामुळं हे होत नाही काही कमी होत नाही.
ऐक की कोल्हापूरला चाललोय. इकडे तर बघ.
सरांनी तुम्हाला सांगितले
जा की
इकडे बघ की आवाज येत नाही त्या ह्याच्यात.
जा की मग
इकडे तर बघ की. कोल्हापूरला चाललोय. अरे?
जा की मग कोल्हापूर
अरे मग इकडे डोळ्यात इकडे बघ की. हे बघ कोल्हापूरला चाललोय कोल्हापूरला.
हम्म. हम्म.
अ, काय करायला चाललंय विचार.
हम्म. काय करायला झालंयस
अगं बायकोची केस दाखवा. बायकोची केस आता अशी इथं इ- हे बघ हे बघ की.
टोप लावून आण जा की बायकोला
ये इकडे बघ. बायकोची केस. इथं.
आण जा की बायकोला लावून केस लावून आण जा की खोटी बायकोला
हा? खोटे का? खरी लावणार आहे.
मुळातच केस नाही बायकोला तुझ्या आणि
मुळात घालणार मुळात. मुळात घालणार मुळात. केस अशी मुळात घालणार असं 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 असं.
चालतंय की पाहिजे तेवढे करून आण
आवाज येत नाही का? हा.
पाहिजे तेवढे करून आण बायकोला केस
आणणार काय आणि?
आण आण चांगली गोष्ट
काय घाबरतोय काय? पवाराची सून आहे.
चांगली गोष्ट आणि सांगायला मी
अगं हलक्यात आहे काय? आ?
असं जा केस बसवून ये जा.
काय ते?
केस बसवून ये जा चाललंयस बायकोला
आता हलक्यात आहे काय करा पवाराची सून? आ? कसं असते पवाराच्या सुना म्हणजे? आ? पवाराच्या सुना? पवाराच्या लेकी? हा. नाही पवारांच्या लेकी अं, मनानं लय हे श्रीमंत. आणि काय सांगू त्यात जर का त्या पोरी म्हणजे बापावर जीव लावणारं असलं तर बा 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 बा. मग वडकी वड वडकी वड नुसतं दिसले की वरबड.
काय वडत नाही आम्ही काय वडत नाही आम्ही
हा? मी कुठं म्हणालोय तू वडालायस म्हणून? होय मी कुठं म्हटलो तू वडालायस म्हणून? हा बघ मी काय म्हणतोय पिंके आपल्या बापाचं आहे. आपण घेतलो आपण घेतलो.
बरोबर आहे की मग बरोबर आहे की मग काय फरक पडला तुला का फरक पडालाय
काय फरक पडला? कुणाला फरक पडला? मग अगं मी सांगालोय तू स्ट्रॉंग राहा. कुणाला फरक पडायचा काय संबंध आहे?
मी स्ट्रॉंगच आहे मी स्ट्रॉंगच आहे
कुणाला काय फरक पडायचा काय संबंध आहे? कोण विचारणार आहे आपल्याला?
स्वतःवर सांगायलायस काय तू हा, मग कशाला हसालायस तुला पटलंय म्हणतो हसालायस
नाही. काय पटले आता मी हे बघ आता मी आमच्या बापाकडे घेतलो. काय फरक पडणार आहे?
मग कुणाला फरक पडणार आहे कुणाला पडणार नाही.
तेच सांगालो की मी.
सगळं तुझंच आहे
आ- आपलं आहे आपलं. त्यात तू त्यात तू बी आहेस की पिंके.
मी हायच
हा? एवढी बाटली भरून
जोपर्यंत पप्पा आहे तोपर्यंत मी हायच
नाही नंतर बी आहेस.
मग काय चांगली गोष्ट आहे नंतर भाऊ आहे म्हणल्यावर मग चांगलीच गोष्ट आहे
हे आहे मी आहे की. सगळं धुणं भांडी कपडे लत्ता.
काय धुणं धुवायला लावतोच काय
अग सगळं घेऊन जाणार तुला मी. काय कमी पडू देणार नाही तुला. तुला काय लागल कपडे? काय लागल पेट्रोल? काय लाग काय लागल? काय? तू बघ हलक्यात घेऊ नकोस भावाला. तुला आत्ता पैसे पाहिजेत?
नको भाऊ मला
किती पाहिजेत तुला? किती पाहिजेत तुला पैसे?
नकोच आहे तर मला
नाहीच आहेत माझ्याकडे आणि.
मग कशाला म्हणाले
बघाल तू चुकून हावऱ्यागत मागतीस काय म्हणून.
मी मागणारच नाही तर
नाही रुपये म्हणाल ती मला परवा.
फिरून माझ्याकडे येतात ना.
फिरून म्हणजे तू बोलतीच होता आणि
हम्म ते बोलतच नाही काय.
हा? काय पिंकू मॅडम सारखं ऑनलाईनच मागवायल्यात म्हणे.
तिच्यापेक्षा तर कमी मागवते.
परवा पप्पा मला परवा पप्पा मला म्हणाल्यात किती ऑनलाईनची बिल आहेत रे ही? मी म्हटलं मला का माझ्याकडे काय बघू नका लेकीच्या म्हटलं तुमच्या माझा काय संबंध नाही म्हटलं. आठवड्यातनं चार पार्सल येतात म्हटलं तिचं.
त्यांनी म्हणणारच नाही असं.
काय ते? आता म्हटलं तर म्हटलं मला तर.
म्हणणार
मी कशाला खोटं बोलू बे? माझा काय संबंध आहे खोटं बोलायचा?
पडलं पोरगीला त्या का पडलं पोरगीला त्या
आ? आला रे आला बंड्यांचा वाघ आला.
बघा की का
हा
ब- बंड्यांचा वाघ आला. काय मला काय म्हणायचं आहे बंडी काका?
झालं हा
पुरी बापाकडं किंवा बापाकडं राहणं बापावर प्रेम करणं हे काय चुकीचं आहे?
तुम्ही सांगा. हा सांगा हो.
काय म्हणतात परत सांग
मुलगीनं बापावरती जीवापाड प्रेम करणं मुलगीनं बापाच्या प्रॉपर्टीवर असू दे किंवा विचारांवर असू दे किंवा आपुलकीवर असू दे प्रेमावर असू दे हक्क सांगणं काय चुकीचं आहे?
हां प्रॉपर्टी एवढं असं काय बोललास प्रेमानं प्रॉपर्टीचा विषय काय
हा बरोबर प्रॉपर्टीचाच का विषय आणला यो?
नाही.
घडला पोरगीचं बापावर प्रेम आहे पोरगी बापावर प्रेम करणार की
बरोबर आहे की नाही?
करणार मी ते सांगावलंय तेवढ्याच प्रेमानं तेवढ्याच प्रेमानं आपण पण द्यायला पाहिजे ना.
मग प्रेम करताना प्रॉपर्टी हा शब्द का मध्ये घडला हा ते भावाचं कर
आपण द्यायला पाहिजे आपलं मी भाऊ म्हणून सांगालोय आपण द्यायला पाहिजे.
भावाचं कर्तव्य आहे बापाचं कर्तव्य आहे पण पोरगी आमची तशी नाही रे बापाला प्रॉपर्टीसाठी प्रेम करणार नाही आहे.
नाही नाही प्रॉपर्टीसाठी म्हटलं नाही मी.
बरोबर आहे.
बंड्यासाहेब तुमच्या ऐकण्यात गफलत झालेल्या वयानुसार आणि बारा बोड्याचं पोरग हे बंड्यांचं.
बर
हे बाबाची शिपूट म्हणजे शिपूट अजिबात बाबाची पाठ सोडत नाही. आणि
अरे बापाची तब्येत बिघडल्या की नाही म्हणून बापाला ते ड्रायव्हिंग करायला जमत म्हणून मला घेऊन गेलता रे जयसिंगपूरला
वय जन्मल्यापासून जणू काय आजच पहिल्यांदा फिरायला येता तुम्ही.
अरे अलीकडे जरा तब्येत
आज सकाळी उठल्यापासून रात्री झोपू झोपताना तर वेगवेगळ्या खोलीत झोपता गेली तुम्ही आम्हाला प्रश्न पडते का तर.
बर बाबा आले का बाबा आले का गावात ना
पप्पा लग्नाला गेले आमचं.
कोणाच्या
पुन्हा तर पाहुण्यांचा आहे हो तिकडे गेल्यात. पण मी काय म्हणाल तो बन्नी काका बहीण आमची एवढी गुणी प्रेमळ हा मऊ मऊ विचारांची.
बर काय रे पोरगी पाटला आले आमच्या ए ताई बघ काय म्हणते बघ हे.
मऊ शब्द मऊ शब्दांचा मऊ शब्दांचा प्रहार करणारी आमची लाडकी बहीण. तिथं तिथं हसायला म्हणजे माझ्या बोलण्यात किती सत्य आहे किती सत्य आहे बघितलं काय माझ्या बोलण्यात?
तिला पट तिला पटले हो. तिला पट तिला पटले पटले तिला शंभर टक्के पटले
नाही? किती गरीब हो एखाद्या व्यक्तीनं किती गरीब असावं? हा? किती गरीब असावं?
अरे ती धनंजयची बहीण आहे रे आणि आजी आ- आजीची कन्या आहे गरीब असणारच की रे.
हा पण गरीब किती? अबाप! किती गरीब असावं एखाद्या स्त्रीनं?
गरीबच आहे आम्ही.
आ?
गरीबच आहे.
नाही नाही. हावभाव हावभाव म्हटलं मी हावभाव.
मग हावभाव पण आहे
हा
हावभाव.
आणि आमचा स्वभाव पण गरीबच आहे.
तिचा हवा बी तसेच आहे आणि स्वभाव पण तसंच आहे रे तिला मी
आणि तोंड आणि तोंड. तीस एकर रान दिलो आम्ही.
नाही आहे.
काय ती
हो शक्य आहे का बाबा म्हणतो अठ्ठावीस गुंठ वाटण्याला आलं तर तीस एकर कुठलं दिला रे लेका
काय कमी आहे? हा?
बाबा मला काय म्हणतात माझ्या वाटणं अठ्ठावीस गुंठ आले ए ताई काय
होय? नाही नाही ते अठ्ठावीस गुंठ मी पिंकेल देणार आहे.
मला तुझ्यातलं काय नको बाबा.
बघ तू घरलाच राहणार ना आमच्या?
तुमच्या नाही बाबाच्या घरला येणार म्हणत ताई
कवा तर कवा तर जेवायला बिवायला तर येणार ना आमच्या घरला?
बोलवलास प्रेमानं तर येणार होय की नाही हो काका बरोबर आहे की नाही?
होय.
समज नाही बोलवलो.
हे तसं म्हणा तुझ्या तुझ्या प्रेमाची वाट बघायची नाही बाबाच्या घरात जायचं बाबा आहे.
नाही नाही. ऐका की समज नाही बोलवलो.
तरी मी येणारच की.
नाही नाही येणार नाही येणार नाही.
तिकडं तिकडे चुकलंय.
माझी आई आहे बाबा आहे म्हणा तू काय म्हणाव चल.
ये ना गे. काका मी काय सांगालोय?
बहुत भारी आहेस माझा तू म्हणा.
हो एक वाक्य बोलतो तुम्हाला इथं.
हा.
तुम्ही खरं बोलायचं खरं.
बोलतो की.
माझ्यासारखं पोरग जन्माला येणं म्हणजे काय?
लई पुण्याचंच काम आहे काय सांगायचं.
हे तू म्हणणं चुकीचं आहे रे. आम्ही म्हणतो ठीक आहे. तू मस्त म्हणशील तू लय भारी. आम्ही म्हणा बाबा काय आजीतला पोरग चांगलं जन्माला आलं हे आम्ही म्हणणार हा?
मग तुम्ही म्हणताय की नाही?
म्हणणार की हे चांगलं आहे चांगलं आहे.
आहे ना चार चौघात ओळख करून द्यायची लायकी तर आहे ना
आहे चांगलं आहे. Dhananjay Powar म्हणून नाही रे अजित पवारचं पोरग म्हणून जाणार रे आम्ही. काय पिंकी बरोबर आहे ना?
तेच सांगाले की चार चौघात ओळख
बरोबर आहे.
पिंकीचा भाऊ म्हणणार.
करून देण्याजोगं.
पिंका पिंकीचा भाऊ.
हा. हे महत्वाचं आहे कारण पहिलं नाव प्रॉपर्टी तिथे येणार आहे म्हण.
आईला उरून पुरून तुझ्या आईला
मला परवा बाबा परवा बाबा सांगालाय पहिलं नाव पिंकीचं आहे म्हणा दुसरं नाव गुटीचं आहे म्हणा आणि तिसरं नाव तुझं आहे म्हणा.
उरलं तर उरलं तर काय?
मी म्हणलं त्याच्या त्याच्या अगोदर म्हणलं सगळ्या भाच्यांची नाव. त्याचा असते हो की. किती किती पटले बघ किती?
ए कॅमेरा घेतला मी तुझ्याकडे.
होय? किती पटले की पिंकी तुला? आणि हातार काय लिहिल्या? डॅडीज लिटल गर्ल काय लिहिलं ते? काय ते? सांग की.
Dad dad.
Daddy's daddy's little girl म्हण. पासष्ट किलोचा लिटल गर्ल.
लिटल म्हणजे लाडकं रे लका. लिटल म्हणजे लाडकं. लहान नाव आहे.
लिटल लिटल म्हणजे बारक बारक म्हणतात लिटल. अठ्ठ्याण्णव किलोचा लिटल.
हे अठ्ठ्याण्णव रे बाबा. एक्क्याऐंशी ब्याऐंशी आहे मी.
पोरगी किती जरी मोठी झाली बाबासाठी बारकीच असते लक्षात ठेव काय. झालं?
आज लय काय बन्ने साहेब काय विशेष इकडं कसं काय?
चला ओके. जयसिंगपूरला गेलतो रे पाईपानाला मग मुंबईचं काल आलो.
दोस्ताला घ्या कुठेतरी फिरायला बिरायला जावा दोस्त दोस्त. तुम्ही दोस्त दोस्त तुम्ही दोस्त म्हणायच्या ह्याचं राहिला नाही कोण. काय उपयोग नाही तुम्ही आयुष्यात काय करायचं बघा.
नाही नाही नाही.
नाही नाही तुम्हाला सांगतो.
दोस्तांना घेऊन हा.
तुम्ही आयुष्यभर तुम्ही सगळे मित्र सारख्याला बारक्या यायचा.
हा. होय मी कर
उठायचं सकाळच्या आणि संध्याकाळपर्यंत पळायचं कुठं हजार पाच हजार पन्नास हजार मिळकत काय असेल ते करायची घरात येऊन भरायचं आणि गप घरात कोपऱ्यात बसायचं. या असं आयुष्यभर जगा तुम्ही काय उपयोग नाही.
नाही नाही. आम्ही दोस्तावर जगतोय रे बाबा.
माझ्याकडे बघा. आयुष्य तुम्हाला सांगतो बन्ने साहेब ऐका.
हा.
हे माझ्या तोंडातनं जे येतंय श्रीकृष्णाच्या मुखातनं आल्यासारखं आहे. मी आज सांगतो तुम्हाला आयुष्य जी राहिलेली थोडी वर्ष आहेत आनंद घेत जगा.
बरोबर. बर.
फिरायला जावा. आता बोंबलत ही हे जनरेशन हे एकोणीसशे साठ एकोणीसशे सत्तरमध्ये जी जन्मलेली ही माणसं आहेत ह्या माणसांची एक बोंब काय उठल्या सांगतो तुम्हाला.
बर.
ह्याचने आनंदच पैसे मिळवण्यात आहे.
हे नाही नाही आम्हाला आम्हाला घा घालवण्यापेक्षा उपभोग घेण्यात आहे. आम्ही आमच्या पद्धतीने मॅक्झिमम उपयोग घेतला आहे तुमच्या पप्पाने तर ह्या वर्षभरात सहा ते सात वेळा आम्ही कुठे कुठे ट्रिपला गेलोय. एक आठवडा परवा मुंबईला जाऊन आलो. त्याच्यानंतर परवा मालवणला जाऊन आलो.
फिरत नाही तुम्ही काय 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 जात्यात जात्यात सकाळी आणि संध्याकाळी परत.
गोव्याला जाऊन आलो. राधानगरला गेलो. परवा चांदुरीला जाऊन आलो मस्त एन्जॉय केलो. आणि एक दोन दिवस गॅप ठेवून जर इकडं तिकडं बघत करायचं रे. त्याला काय
अहो पंधरा दिवस गेले की कुठं तर जायला पाहिजे तुम्ही.
आता मुंबईचं गाव आले ते.
मुंबईसनं आल्यात परवा दिवशी रात्री.
अरे ब- गेलं तर परवा दिवशी आला तर परवा दिवशी रे. सोमवार गेला तर परवा सोमवार मंगळवार कसं येतील?
सोमवारी गेलं मंगळवार रात्री आलेत हा आज बुधवार आज बुधवार.
हा मी म्हटलं का मला वाटलं अरे सोमवार लगेच हा, मग तेच म्हणालो मी.
कालच रात्री आले की मग. हे काल नाही हो.
हो बन्ने काका लगेच मला सांगायला परवा दिवशी आलं काय फिरायला गेलेलं काय विचारू की कुठल्या कुठल्या कामासाठी गेलेले ह्यो बसतोय इथं आणि बाबाला आपला पळवतोय.
ते फिरायला कुठे गेलं रे?
कुठं
मुंबई
काय सांगतोय फिरायला गेलेलं म्हणून मुंबईला?
काय सांगू बन्ने साहेब तुम्हाला अलीकडे बाबा म्हणता उडतो सारखं मुंबई पुणे मुंबई पुणे मुंबई पुणे.
होय होय लोकांच्या कामासाठीच गेलतो मग.
आणि मला म्हणतो कुठे फिरत नाहीस.
अहो, तुम्हाला सांगायला फिरत नाही म्हणून.
मग बाबा फिरतोय की नाही?
बाबा आमचा फिरतो तुम्ही का फिरणार?
आम्ही बाबावर असतोय रे कवा कवा तर.
कुठं असता आता परवा मुंबई कुठं जाताय मा- माझा बाबा मुंबई कुठं जातो?
उल्हासनगरला कामाला.
हा.
उल्हासनगर राजूबाईकडे कामा फर्निचरच्या कामासाठीच गेलेला आहे.
नक्की ना
शंभर टक्के.
दुसरं जर काय कळलं बिळलं बन्ने साहेब.
काय संबंध येत नाही त्याचा काय नाही.